रेकॉर्डवरील तीन सराईत आंतरजिल्हा गुन्हेगारांना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणला यश आलं.
पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्गावरील रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या लोकांना अडवून लूटमार करून वाहनं हिसकावून घेऊन घडणारे गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना आदेशित केलं होतं. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर यांनी त्यांच्या आधिपत्याखालील अधिकारी आणि अंमलदार यांची वेगवेगळे पथकं तयार करून जिल्ह्यातील मालाविषयीचे गुन्हे उघडकीस आणण्याकामी मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे आणि त्यांचं पथक कार्यालयात हजर असताना पोलीस कॉन्स्टेबल सागर ढोरे पाटील आणि अक्षय डोंगरे यांना मिळालेल्या माहितीनुसार चैतन्य शेळके राहणार भोत्रा आणि करुण भोसले राहणार खांडवी तालुका बार्शी हे दोघे देशी बनावटीचं गावठी पिस्टल आणि जिवंत काडतूसं बाळगून बार्शी तालुका हद्दीतील चोरलेल्या चार चाकी क्रमांक एम ए चौदा जी ए बेचाळीस दहा वाहनानं बार्शीतून सोलापूर इथं येणार असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे चैतन्य उर्फ भैया पांडुरंग शेळके वय तेवीस वर्ष राहणार भोत्रा तालुका परांडा जिल्हा धाराशिव, करण शिवाजी भोसले वय बावीस राहणार खांडवी तालुका बार्शी यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता आणखीन एका साथीदारासह कुर्डुवाडी ते बार्शी रोडवर रात्रीच्या वेळी एका चारचाकी वाहन चालकास पिस्टलचा धाक दाखवून दमदाटी करून वाहन चोरून आणल्याचं सांगितलं. त्यानंतर आरोपी चैतन्य शेळके याच्या कब्जात असलेल्या सोन्याच्या लॉकेटबाबत चौकशी केली असता मौजे आवाटी तालुका करमाळा येथील बाळूमामा मंदिराजवळ बसलेल्या एका इसमाच्या गळ्यातील सोन्याचं लॉकेट पाहून इतर साथीदारांना बोलावून घेऊन पिस्टलचा धाक दाखवून दमदाटी करून हे लॉकेट चोरल्याचं त्याने सांगितलं. पकडलेल्या आरोपींना मारुती नागनाथ माने राहणार सुकटा तालुका भूम जिल्हा धाराशिव यानं पिस्टलची विक्री केल्यानं त्यासही अटक करण्यात आली. पकडलेल्या दोन आरोपींकडे तपास केला असता त्यांच्याकडून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील आणि तुळजापूर तालुका पोलीस ठाण्याकडील विविध गुन्हे उघडकीस आले. यामध्ये एकूण चार जबरी चोरीचे आणि तीन वाहन चोरी आणि एक आर्म ॲक्ट असे एकूण आठ गुन्हे उघडकीस आले. दोन देशी बनावटीचे पिस्टल, तीन जिवंत काडतुसं, अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याच्या दागिन्यासह दोन कार, तीन मोटरसायकल, तीन मोबाईल असा एकूण बारा लाख पाच हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपींकडून हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखालील स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, पोलीस हवालदार धनाजी गाडे, मोहन मनसावाले, सागर ढोरे पाटील, अक्षय डोंगरे, महिला पोलीस कॉन्स्टेबल सुनंदा झळके, समीर शेख तसंच मोहोळ पोलीस ठाण्याकडील अंमलदार दयानंद हेंबाडे, चंद्रकांत ढवळे, स्वप्नील कुबेर यांनी पार पाडले.